मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे फिक्स उमेदवार उद्योग राजू खरे यांच्या प्रयत्नातून कोट्यवधी रुपयाच्या शासकीय निधीसह स्वखर्चातून सुरू करण्यात आलेल्या विविध कामाचा शुभारंभ राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. मागील अनेक दिवसापासून मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मोहोळ, उत्तर सोलापूर आणि पंढरपूर तालुक्यातील विविध गावातून विकास कामासाठी सुरुवात करण्यात आली आहे. मागील दोन दिवसापूर्वी औंढी आणि वरकुटे या गावातील विविध कामासाठी सुरुवात करण्यात आली. यामध्ये मोहोळ तालुक्यातील औंढी गावातील गणू पाटील वस्ती ते फराटे, भुसे, गुंड, चव्हाण वस्तीकडे जाणारे पन्नास लाख रुपये किमतीचे पानंद रस्ते, फराटे वस्ती ते भुसे पाटील वस्तीकडे पंचवीस लाख रुपयाचे खडीकरण रस्ते, औंढी ते भुसे पाच चावर वस्ती पंधरा लाखाचे खडीकरण, औंढी ते बेगमपूर रस्त्यावर गुंड माने शिंदे वस्ती रस्त्याच्या खडीकरणासाठी पंधरा लाख, गणू पाटील वस्ती ते शिंदे भुसे वस्ती या रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यावरील सरकारी निधीबरोबर खरे यांच्या स्वनिधीतून औंढी येथील भजनी मंडळासाठी साहित्य, वरकुटे येथील मारुती मंदिर समोर फेवर ब्लॉक, वरकुटे येथील मेन रोड ते ससाणे वस्ती रस्त्याचे मुर्मीकरण करण्यात आले असून याचे लोकार्पण करण्यात आले आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.